तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy, अर्थात आपल्या सेकामध्ये. तर बुद्धिमत्ता चाचणीची आपली सिरीज आहे विद्यार्थ्यांनो, ठीक आहे. आज आपलं शेवटचे लेक्चर आहे. मी अधिकृतपणे तुम्हाला सांगू शकतो की जे काही ठराविक सगळे टॉपिक होते सगळे मी कव्हर केले आहेत आणि पंचवीस पैकी पंचवीस मार्क तुमचं कसे येतील हे घेण्याचा पूर्णपणे मी प्रयत्न केला विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. तर आज आपला शेवटचा टॉपिक आहे. आजचा टॉपिक आहे आपला इन्फॉर्मेशन बेस्ड क्वेश्चन, ठीक आहे, माहिती आधारित क्वेश्चन म्हणजे आपलं मिसलेनियस पण आपण म्हणू शकतो. त्यामध्ये सगळ्या पद्धतीचे जे काही पझलचे जे क्वेश्चन्स असतील किंवा येणारे माहिती बेस्डचे जे क्वेश्चन असतील, नॉलेज बेस्ड जे काही क्वेश्चन असतील, सगळे क्वेश्चन घेण्याचा प्रयत्न केला विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. तर हा ठराविक क्वेश्चन घेण्याचा उद्देश हाच की कधी कधी परीक्षेला दोन ते तीन पण क्वेश्चन येताना दिसतात, त्यामुळे हा ठराविक टॉपिक घेतलेला विद्यार्थी मित्रांनो. चला वेळ न घालवता आपण विषयाला हात घालूयात. यामध्ये सांगण्यासारखं तर वेगळं काही नाही. आपण जेव्हा ज्यावेळेस क्वेश्चन बघणार त्यावेळेस तुम्हाला कळेल की हे क्वेश्चन कोणत्या पद्धतीचे आहेत. फक्त आपल्याला ठराविक बाबींची माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्याला सब्जेक्टचं भूगोल झालं किंवा आपलं विज्ञान झालं, इतिहास झालं, ह्या सगळ्या सब्जेक्टची चांगल्या पद्धतीने माहिती असणं किंवा आपला ग्रामरचा विषय झाला, शब्दार्थ झाला, ह्या यांची पण माहिती असणं आपल्याला गरजेचे आहे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. तर आपण कोणता क्वेश्चन कधी कशा पद्धतीने येईल आणि कोणती माहिती आपल्याला गरजेची ठरेल ही गोष्ट आपण लक्षात घेऊ. त्या पद्धतीने तुम्ही पण अभ्यास कराल आणि प्रयत्न कराल, ही गोष्ट लक्षात घ्या. चला पहिला क्वेश्चन आहे भंडारा चालकासाठी आलेला. एकदा क्वेश्चन वाचून घ्यायचे तुम्ही. बघा ठराविक गोष्टीचा विचार केला तर बघा हा जो काही प्राणी आहे त्याच्या पिल्लाला काय नाव दिलेलं आहे हे विचारलं आहे. गाईच्या पिल्लाला काय म्हणतो आपण? वासरू म्हणतो. त्याच पद्धतीनं घोड्याच्या पिल्लाला काय म्हट काय म्हटलं जाईल ही गोष्ट आपल्याला विचारली आहे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. तर बघा तुम्ही ठराविक गोष्टीचा जर विचार केला तर बघा मेंढीसाठी काय असतं, कोकरू असतो, बछडा. आपण वाघाच्या पिल्ल पिल्लाला आपण छावा म्हणतो किंवा बछडा म्हणतो. त्याच पद्धतीने कुत्र्याच्या पिल्लाला आपण पिल्लू म्हणतो. तुम्ही मराठी शब्दार्थामध्ये ह्या गोष्टीचा अभ्यास केला असेल की प्राणी आणि पिल्ले, प्राणी आणि पिल्ले हा ठराविक टॉपिक पण महत्वाचा असतो आणि यावर क्वेश्चन विचारला जातो. त्याच पद्धतीचा क्वेश्चन होता. आणि क्वेश्चन कोणत्या प्रकारातला होता? समसंबंध. आपण अक्षरमालिका आणि अंकमालिकेमध्ये बघितलं होतं परस्पर संबंध किंवा समसंबंध हा एक प्रकार बघितला होता. त्या प्रकार त्या प्रकार पद्धतीचाच हा क्वेश्चन आपल्याला इथं असलेला दिसून येईल विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. तर घोड्यासाठी ह्या घोड्या या प्राण्यासाठी प्राण्याच्या पिल्लाला काय म्हटलं जाईल हे आपल्याला विचारलं आहे. तर घोड्याच्या पिल्लाला किंवा गाढवाच्या पिल्लाला काय म्हणतात, तर त्याच्या पिल्लाला म्हणतात शिंगरू. म्हणून आपलं पर्याय क्रमांक इथं चार शिंगरू आपलं बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. कळलं सगळ्यांना? चला पुढचा क्वेश्चन बघू. आता पुढचा क्वेश्चन पण आहे भंडारा चालकासाठी विद्यार्थी मित्रांनो. एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही.
बघा, योग्य क्रम लावल्यास मधोमध कोणता शब्द येईल आपल्याला ओळखायचा आहे. म्हणजे आपल्याला ह्या चढत्या क्रमाने ह्या सगळ्या शब्दांची मांडणी करावं लागेल आणि मधोमध कोणता शब्द येईल आपल्याला शोधावं लागेल. आता यामध्ये बघा, जे काही युनिट्स आहेत यांचा अभ्यास असणं आणि त्याला कोणता शब्द येईल, किती त्याचं मापन होईल, ह्या ठराविक गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर बघा तुम्हाला सगळ्यांना मीटर स्केल सगळ्यांना माहीत आहे. ठीक आहे, आता डेसीमीटर म्हणजे काय? जेव्हा दहा डेसीमीटर होतील त्यावेळेस एक मीटर होत असतो विद्यार्थी मित्रांनो. तर मी या डेसीमीटरला अशा पद्धतीने पण लिहू शकतो का, दहा दहा मायनस वन म्हणजेच जो एक भाग असतो दहाचा एक भाग म्हणजे एका मीटरचा एक भाग आपला एक डेसीमीटर होतो विद्यार्थी मित्रांनो, म्हणून त्याला मी one to the power minus one असं लिहून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने मीटर तर तुम्हाला माहीतच आहे. मग डेकामीटरचा जर आपण विचार केला तर डेकामीटर म्हणजे काय होत असतो, तर दहा मीटर म्हणजेच एक डेकामीटर होत असतो विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे मी इथं दहा लिहून घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे ten to the power one म्हणजेच एक डेकामीटर होत असतो. त्याच पद्धतीने आपण जर विचार केला हेक्टोमीटर, तर हेक्टोमीटर म्हणजे काय होत असतं, तर शंभर मीटर म्हणजेच एक हेक्टोमीटर होत असतं विद्यार्थी मित्रांनो. म्हणूनच त्याला मी ten to the power two असं पण लिहू शकतो. ठीक आहे, हे जे काही युनिट आहेत हे सगळ्या कोणासाठी आहेत, मीटरच्या प्रमाणामध्ये मी सगळे युनिट घेतले आहेत. मग आपण किलोमीटर सगळ्यांनाच माहित आहे, किंवा मी याला किमी लिहितो, तर किमीचा जर विचार केला तर एक किमी म्हणजे किती मीटर होतं, तर सगळ्यांना माहित आहे एक हजार मीटर म्हणजेच एक किलोमीटर म्हणजेच ten to the power three म्हणजेच एक किलोमीटर होतो विद्यार्थी मित्रांनो. कळलं सगळ्यांना कोणत्या पद्धतीने याची मांडणी केली? आता ह्या सगळ्या युनिटची आपल्याला मांडणी कशी करायची आहे, यांची चढत्या क्रमाने मांडणी करायची आहे. तर सगळ्यात अगोदर काय येणार, सगळ्यात अगोदर येईल डेसी, मग त्यानंतर येईल मीटर, त्यानंतर येईल काय येईल डेका येईल, त्यानंतर काय येणार विद्यार्थी मित्रांनो हेक्टो येईल, आणि शेवटी काय येणार आहे तर किमी येईल. मग आपल्याला मधोमध कोणता शब्द येईल हे शोधायचं आहे, तर मधोमध येणारा डेका म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक चार इथं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. कळलं कोणत्या पद्धतीने आपण हे सगळं घेतलं, कळलं सगळ्यांना? ठीक आहे, हा सायन्सचा क्वेश्चन युनिट अँड मेजरमेंट मधला क्वेश्चन होता. आता इथं कोणत्या पद्धतीने तुम्हाला कळलं असेल. चला आता पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. आता पुढचा क्वेश्चन आहे गटात न बसणारे पद ओळखा, भंडारा चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, बघा आता जर तुम्ही या गोष्टीचा जर विचार केला तर इथं समानार्थी शब्द, मराठी शब्दार्थामधला समानार्थी शब्द अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे, त्या टॉपिकचा हा ठराविक क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. आता सोम झालं, इंदू झालं, शशी झालं किंवा चंद्र हे सगळे शब्द आहेत समानार्थी. म्हणजे चंद्रासाठी इंदू पण वापरला जातो, शशी पण वापरला जातो, सोम पण वापरला जातो, ठीक आहे, किंवा हिम पण त्याला म्हणतात किंवा शांत पण म्हणतात. अशा पद्धतीने चंद्रासाठी शब्द सगळे शब्द आलेले असतात विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, मग जर सिंधूचा जर आपण विचार केला तर हा सिंधू शब्द काय आहे, इथं वेगळे आलेला आहे. आणि सिंधू कोणासाठी वापरला जातो, तर समुद्रासाठी, सागरासाठी, रत्नाकरासाठी आपण हा सिंधू हा शब्द वापरतो. आणि बाकींपेक्षा हा वेगळा शब्द आहे बाकी सगळे शब्द समानार्थी आहेत, मात्र हा त्यामध्ये येत नसल्यामुळे सिंधू हा इथं विसंगत ठरतो विद्यार्थी मित्रांनो, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आलेला आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, चला आता पुढचा क्वेश्चन त्याच पद्धतीचा विसंगत पद ओळखा, लातूर चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. आता या क्वेश्चनचा तो जर तुम्ही विचार केला तर हा क्वेश्चन काय आहे, ज्या काही ठराविक राजधान्या आहेत, राज्यांच्या राजधान्या आपल्याला इथं घेतलेल्या आहेत, तर राज्यांच्या राजधान्यांचा जर विचार केला तर हे जे काही इटानगर आहे, हे इटानगर शहर कुठलं आहे विद्यार्थी मित्रांनो, तर नॉर्थ ईस्ट राज्यामधलं आपलं जे काही अरुणाचल प्रदेश राज्य आहे त्याची राजधानी आहे इटानगर. ठीक आहे, त्यामुळे हा राजधानीचे शहर झाला. आता गुवाहाटीचा जर विचार केला तर गुवाहाटी हे ठराविक काही शहर राजधानीचं नाही, त्यामध्ये मध्ये नदी आहे, नदीच्या त्या भागाला दिसपूर आहे आणि या भागाला गुवाहाटी आहे. दिसपूर ही काही आसामची राजधानी आहे, मात्र गुवाहाटी आपल्याला वाटत असेल पण गुवाहाटी राजधानी येत नाही. पण ह्या क्वेश्चन सेटरने जो काही तर्क लावला त्याला पण वाटलं की गुवाहाटी राजधानी आहे, त्यामुळे तो दिलेला आहे आणि आसामची राजधानी गुवाहाटी येत नाही, पण क्वेश्चन हॅश झालेला नाही त्यामुळे मी तो घेतोय. पण ठीक आहे, आपण आपल्याला लक्षात ठेवा की आसामची राजधानी कोणती आहे, तर आसामची राजधानी आहे दिसपूर. ठीक आहे, आता हैदराबाद शहर सगळ्यांना माहित आहे. हैदराबाद शहर अगोदर होती आंध्र प्रदेशची राजधानी, ज्यावेळेस दोन राज्य झाले तेलंगणा आणि हे सॉरी आंध्र प्रदेश आणि तेलंगणा, हे जेव्हा दोन राज्य झाले ना विद्यार्थी मित्रांनो, त्यावेळेस त्या दोन्ही राज्यांची काही दिवस पाच वर्ष हैदराबाद ही एक समान राजधानी होती. मात्र आता ठराविक काळामध्ये आंध्र प्रदेशची वेगळी राजधानी झालेली आहे अमरावती म्हणून, आणि हैदराबाद आता तेलंगणाची राजधानी आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि पुणे जो काही शहर आहे विद्यार्थ्यांनो, ही काय आपली राजधानी आहे का महाराष्ट्राची, तर महाराष्ट्राची राजधानी सगळ्यांना माहित आहे, मुंबई हे शहर महाराष्ट्राची राजधानी आहे, त्यामुळेच विसंगत पर्याय ठरतो पुणे हे आपलं उत्तर येतो विद्यार्थी मित्रांनो. जर क्वेश्चनचा जर विचार केला हा क्वेश्चन हॅश व्हायला पाहिजे होता, कारण गुवाहाटी पण राजधानी नाही, पुणे पण राजधानी नाही. मात्र क्वेश्चन पेपर सेटरने काय केलं आहे, पुणे हे उत्तर दिलं आणि हा जो काही ठराविक क्वेश्चन आहे हा हॅश झालेला नाही, त्यामुळं पर्याय क्रमांक एक विसंगत ठरेल विद्यार्थी मित्रांनो. आता पुढचा जर विचार केला, पुढच्या क्वेश्चनचा जर विचार केला, पुढचा क्वेश्चन आहे नागपूर शहर चालकासाठी आलेला. बघा, सैन्य म्हणजे सैनिक, ठीक आहे, हा संबंध कोणत्या पद्धतीचा आहे, हा समूहदर्शक शब्द आहे, सैन्यामध्ये असतात सैनिक. ठीक आहे, तर त्याच पद्धतीचा आपल्याला एक समूहदर्शक शब्द आणि त्याचा एकेरी शब्द या दोघांचा पण उल्लेख इथं घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. परस्पर संबंधामधला हा क्वेश्चन आहे. तर बघा, आपण जर मंत्री आणि मंत्रिमंडळाचा जर विचार केला तर बघा यामध्ये अगोदर समूहदर्शक शब्द आणि नंतर एकेरी शब्द पाहिजे होता. मंत्री काय असतात, एकेरी शब्द झाला आणि मंत्र्यांचं मिळूनच मंत्रिमंडळ तयार होते, म्हणजे समूहदर्शक शब्द झाला. पण याच्यामध्ये काय होतं, हा जो काही मंत्री आहे या साईड बाजूला पाहिजे होता ना, मंत्रिमंडळ या बाजूला पाहिजे होता, तेव्हा जाऊन हा क्वेश्चन बरोबर ठरला असता, म्हणजे पर्याय बरोबर ठरला असता. म्हणून पर्याय क्रमांक चार इथं चुकीचे ठरले विद्यार्थी मित्रांनो. जर आपण क्वेश्चन क्रमांक पर्याय क्रमांक दोनचा जर विचार केला तर प्राचार्य शाळा, तर बघा प्राचार्य शाळा होईल का, ठीक आहे, शाळेमध्ये काय असतात? विद्यार्थी असतात. विद्यार्थी शाळेला आला असतं तर तू बरोबर आला असता, म्हणून पर्याय क्रमांक दोन पण चुकीचा ठरेल. चाक व कार यामध्ये कोणत्याच पद्धतीने काही साम्य दिसत नाही. ठीक आहे, समदर्शक शब्द आपण वापरतो का चाकचा अर्थासाठी, तर येत नाही. मात्र कलापथक व कलाकार अगोदर आहे समदर्शक शब्द कलापथक, कलापथक मध्येच कलाकार असतात आणि कलाकारांचे मिळूनच तो पथक बनलेला असतो, म्हणून पर्याय क्रमांक एक हा आपलं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला आता पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. क्वेश्चन क्रमांक सहा, नागपूर लोहमार्ग चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही, जरी उत्तर दिलेलं असेल तरी पण प्रयत्न करा हा का बरं ते उत्तर आलेलं असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, समसंबंध ओळखा, तो पण क्वेश्चन त्याच पद्धतीचा आहे. आता गुरुजी अध्यापन म्हणजे काय असतं, एखादा व्यक्ती आणि त्याचा पेशा काय असतो हे विचारलेलं आहे. तर गुरुजीचं कार्य कोणतं आहे? अध्यापनाचं कार्य आहे. आपल्याला सगळे आपण गुरुजी म्हणतो, गुरुजी काय करत होते? आपल्याला शिकवत होते आणि शिकवण्यालाच काय म्हणतात तर म्हणतात अध्यापन. त्यामुळे हा तर्क इथे लावलेला आहे. तर विद्यार्थ्याचं कार्य कोणतं हे आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांना. ठीक आहे, तर शाळा हे काय होईल का? शाळा हा समूहदर्शक शब्द झाला त्यामुळे हा येणार नाही. ठीक आहे, आपल्याला त्याचं कर्तव्य विचारलं होतं म्हणून तो येणार नाही. आता अध्यापन येईल का? विद्यार्थी अध्यापन करतात का? करत नाही. तर अध्यापनाचं कार्य आहे बघितल्याप्रमाणे गुरुजीचं किंवा सरांचं किंवा शिक्षकाचं. खेळ, आता ठराविक बघा, खेळ का बरं येणार नाही? विद्यार्थी खेळ तर खेळतात, विद्यार्थी दशेमध्ये असताना सगळे काहीतरी खेळ खेळत होते. मात्र हा खेळ कोणासाठी येतो तर खेळाडूसाठी जरा विचारलं असतं तर खेळाडूचं कार्य म्हणजे त्याचं कर्तव्य म्हणजे खेळ, हा त्यासाठी तो शब्द आला असता, त्यामुळेच पर्याय क्रमांक तीन पण इथं चुकीचे ठरेल विद्यार्थी मित्रांनो. आता बघा अध्ययन म्हणजेच अभ्यास करणे. आता तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये असताना अभ्यास केला का? बरोबर केला का तुम्ही? अभ्यास केलेला नाही तुम्ही. आता जे काय आपण क्वेश्चन घेतो, जे काय आपला सब्जेक्ट घेतलं, हे सगळे जे काय क्वेश्चन्स आहेत ते आपल्याला बारावीचा जो काय आपला अभ्यास होता बारावीपर्यंतच झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्या काळामध्ये विद्यार्थी दशेमध्ये असताना तुम्ही अभ्यास केलेला नाही, बरोबर अभ्यास केलेला नाही, त्यामुळे आता तुम्हाला ह्या क्वेश्चनची आणि सगळ्या सब्जेक्टची वेगळी प्रॅक्टिस करा, पुन्हा प्रॅक्टिस करावं लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, म्हणून म्हणतो की आपण जर वेळेतच आपण जर बरोबर आपलं कार्य बजावलं तर बरोबर आपल्याला काय यश मिळतं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर बघा विद्यार्थ्यांचं काम कोणतं आहे तर अध्ययन करणं म्हणजे अभ्यास करणं, म्हणून पर्याय क्रमांक चार आपलं बरोबर ठरलं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? चला आता पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. पुढचा पण क्वेश्चन आहे नागपूर नागपूर लोहमार्ग चालकासाठी. ठीक आहे, बघा एकदा क्वेश्चन तुम्ही.
बघा आता हा समूहदर्शक शब्द आहे, त्यासाठी कोणता शब्द म्हणजे गुलाबांचा समूहदर्शक शब्द, तर गुलाबाने खूप सारे गुलाब घेतले त्याला काय म्हणतात, ताटवा म्हणतात. तर खूप सारे उंट एकत्र आले आहेत तर त्या त्यांच्या समूहाला काय म्हटले जाईल हे आपल्याला विचारलं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर झुंड कशाला, उतारूंची झुंड आपल्या सगळ्यांनाच माहित आहे, म्हणजे उतारूंसाठी झुंड आलेला आहे ते येणार नाही. खिलार कशासाठी म्हणतात विद्यार्थी मित्रांनो, बैलांचे जे काय आहे किंवा गायींचे जे काय आहे किंवा जे काही गोरे आहेत त्यांचे जे काही एकत्र जो काही समूहदर्शक शब्द त्याला खिलार म्हणतात, ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. ठीक आहे, आता तांडा हा शब्द येतो, उंटांसाठी तांडा, उंटांचा तांडा आपण म्हणतो. तर कळपाचा जर विचार केला तर हा ठराविक शब्द शेळ्यांचा कळप म्हणतो किंवा हरणांचा कळप म्हणतो, हत्तींचा कळप म्हणतो, हा ठराविक गोष्टींसाठी कळप हा शब्द आलेला आहे. आपला उत्तर आपल्या उंटांसाठी पाहिजे म्हणून पर्याय क्रमांक दोन इथं बरोबर आला विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघून घ्या. क्वेश्चन क्रमांक आठ, पालघर चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे. बघा आता ठराविक गोष्टी आपण इथे लक्षात घ्यायच्या आहेत. मोबाईल असो, फोन असो, पेजर असो किंवा हे बिनतारी संदेश यंत्रणा जे काय असेल, ह्या सगळे जे काय ते वायरलेस कम्युनिकेशनच्या म्हणजे बिनतारी संदेश यंत्रणाचे हे प्रकार आहेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर बघा मोबाईलचा जर विचार केला तर मोबाईल काय आहे, मोबाईल आहे आपलं दुहेरी संदेशाचं यंत्र, म्हणजे ज्यावेळेस आपण बोलत असू त्यावेळेस समोरचा पण बोलेल, आपल्या दोघांचं पण कार्य एका वेळेस होत असते, म्हणून मोबाईल काय आहे दुहेरी संदेश यंत्रणेचा प्रकार आहे. त्याच पद्धतीने फोनचा जर विचार केला तो पण त्याच पद्धतीने आपण फोन म्हणजे यामध्ये कोणता अर्थ घेतला आहे, ते आपण टेलिफोन जे काही लँडलाईन म्हणतो आपण त्यांचा विचार घेतला आहे. तर लँडलाईनमध्ये पण काय होत असतं, समोरचा व्यक्ती ज्यावेळेस बोलेल त्यावेळेस आपण पण बोलू शकतो, म्हणजे दुहेरी कम्युनिकेशनचं हा प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो फोन पण. त्यामुळे फोन असो किंवा मोबाईल असो हे सेम आलेला आहे. बिनतारी संदेश यंत्रणा म्हणजेच मोबाईल फोनचाच आपण विचार करू शकतो किंवा टेलिफोनचा विचार करू शकतो. ह्या ज्या काही यंत्रणा आहेत, ठीक आहे, या यंत्रणेमध्ये काय होत असतं, जे काही संदेश होत असतात ना ते काय होत असतात, दुहेरी होत असतात, त्यामुळे तो पण क्वेश्चन पर्याय त्यामध्ये आलेला आहे. आणि पेजर का बरं बरोबर येईल, का बरं विसंगत येईल, कारण पेजर पेजर जो काय आहे तो पेजर काय आहे बिनतारी संदेश यंत्रणाच असला तरीही तो पेजर काय असतं फक्त एकेरी संदेश हा पोहोचवत असतो. म्हणजे एका वेळेस काय होत असतं, आपण जर एखादा मेसेज टाईप केला किंवा आपण एखादा काही बोललो तर तो संदेश फक्त एका वेळेस एकाच बाजूने जात असतो आणि तो संदेश थांबल्यानंतर दुसऱ्या बाजूने पाठवता येत असतो. त्यामुळे हे एकेरी संदेशाचं उदाहरण आहे, फक्त पाठवू शकतो किंवा घेऊ शकतो. त्यामुळेच संदेश संदेशाचा एकेरी असल्यामुळे पर्याय क्रमांक दोन इथं बरोबर आलेला आहे विद्यार्थी मित्र, म्हणजे विसंगत ठरलेला आहे. चला पुढचा क्वेश्चन बघून घ्यायचा आहे. पुढचा क्वेश्चन आहे पुणे शहर चालकासाठी आलेला. एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही. जरीही इथं उत्तर आलेले आहेत पण ते का आलेले आहेत याचा पण तुम्ही विचार करायला पाहिजे.
बघा विद्यार्थ्यांनो, चंद्र पृथ्वी म्हणजे चंद्र आणि पृथ्वीमध्ये कोणतं साम्य आहे? उपग्रह आहे म्हणून का नाही, तर पृथ्वीपासून सगळ्यात जवळचा ग्रह जर ग्रहाचा जर विचार केला किंवा खगोलीय वस्तूचा जर विचार केला तर ती कोणती खगोलीय वस्तू आहे, तर आहे ती आहे चंद्र. त्याच पद्धतीने जर बुधा बुध या ग्रहाचा विचार केला तर त्याच्याजवळ कोणती खगोलीय वस्तू आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ती आहे म्हणजे हा एक तप्त ग्रह, सूर्यापासून अत्यंत जवळचा ग्रह, त्याला म्हणतात आपण म्हणून सूर्य. बुध हा सूर्यापासून जवळचा आहे, त्यामुळेच परस्पर संबंधामध्ये बुधाच्या जवळचा कोणता येईल तर सूर्य, म्हणून पर्याय क्रमांक चार. आता इथं बघा रवी जरी ऑप्शन दिलेला आहे मात्र सूर्यालाच रवी म्हणतात, समानार्थी शब्दामध्ये आपण माहिती घेतलेली आहे, पण तो रवी कोणत्या पद्धतीचा येईल तर रवी येईल अशा पद्धतीनं, म्हणजे त्याची जी काही वेलांटी आहे विद्यार्थी मित्रांनो ती काय आहे, ती लहान वेलांटी जेव्हा असेल तेव्हा तो समानार्थी शब्द ठरेल. यामध्ये मोठी वेलांटी दिलेली आहे म्हणून हा पर्याय क्रमांक तीन तर चुकीचा ठरला विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. म्हणजेच मग यामध्ये या क्वेश्चनमध्ये एक गोष्ट कळली की मराठी ग्रामर पण किती म्हणजे शब्दाचा अभ्यास किती एकदम डिटेलमध्ये आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे वेलांटी पण चुकत असेल तरी पण आपला क्वेश्चन इथं चुकीचा ठरू शकतो विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन दहावा क्वेश्चन, गटात न बसणारा म्हणजेच विसंगत शब्द कोणता येईल हे ओळखायचा आहे. चला बघा, उत्तर जरी दिलेलं असेल तरी पण विचार करा तुम्ही. बघा विद्यार्थी मित्रांनो, बंदूक असेल, रायफल असेल किंवा पिस्तूल असेल, हे सगळे शब्द काय आहेत, हे शब्द आहेत समानार्थी शब्द. गन या आपण इंग्लिश शब्दांसाठी हे सगळ्या हे जे काही गोष्टी आहेत त्या आपण वापरतो. पिस्तूल झाल्या, रायफल झाल्या, बंदूक झाल्या, ह्या सगळ्या गोष्टी काय समानार्थी आहेत. मात्र तो जो काही शब्द आहे तो इथं त्यांच्या पद्धतीचा येत नाही, तो वेगळा शब्द असल्यामुळे तो हे विसंगत ठरेल विद्यार्थी मित्रांनो. पर्याय क्रमांक तीन इथं बरोबर आहे. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? चला आता पुढचा क्वेश्चन आहे, भिन्न शब्द ओळखा म्हणजेच विसंगत शब्द ओळखा. रायगड शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, एकदा क्वेश्चन वाचून घ्या तुम्ही. ठीक आहे, जरी उत्तर दिलेलं असेल पण ते का दिलेलं असेल याचा पण तुम्ही विचार करायला पाहिजे. बघा रायगड शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, भिन्न शब्द ओळखा. बघा विज्ञानामध्ये तुम्ही स्टेट अँड it's matter हा एक ठराविक जो काही टॉपिक होता तुम्ही अभ्यासला असेल किंवा तुम्ही अभ्यासणार आहात, आपण विज्ञानामध्ये घेऊच ते. तर बघा एक गोष्ट लक्षात घ्या, स्टेट्स कोणकोणते आहेत सगळ्यांना माहित आहे, कोणकोणते आहेत सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो, कोणकोणते आहेत? लिक सॉलिड, त्यानंतर लिक्विड आणि गॅसेस.
आता स्टेटचा जर विचार केला तर टोटल पाच स्टेट्स आहेत, म्हणजे आपलं सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस ह्या महत्वाच्या स्टेट्स आहेत. ठीक आहे, तर बघा वाफचा जर विचार केला तर ती कोणत्यामध्ये येईल? गॅसेसमध्ये येईल. पाण्याचा जर विचार केला तर ते येईल लिक्विडमध्ये. ठीक आहे, आणि बर्फाचा जर विचार केला तर ते येईल सॉलिडमध्ये. मात्र आईस्क्रीम या ठराविक गोष्टीचा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर आईस्क्रीम काय असतं, या लिक्विड पण येऊ शकतं, सॉलिड पण येऊ शकतं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर कोण एक तो सॉलिड येतो आणि ती जे काही क्रीम असते त्याच्यामध्ये आलेली त्याला सॉलिड पण म्हणू शकतो किंवा लिक्विड पण म्हणू शकतो. त्यामुळे हा पर्याय क्रमांक एक इथं विसंगत आलेला विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, हे जे काही बाबी आहेत त्या एका ठराविक स्टेट्समध्ये आहेत, मात्र ही ठराविक बाब काय असतो त्याचा सोल्युशन पण असतो, त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक पण ऍड केलेले असतात, म्हणजे सॉलिड आणि लिक्विड मिळून हे आईस्क्रीम तयार झालेली असते. त्यामुळे हा विसंगत पर्याय इथं आलेला दिसतो आपल्याला विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला आता पर्याय सॉरी क्वेश्चन क्रमांक बारा बघून घ्या एकदा तुम्ही. गडचिरोली शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे एक व्यक्ती दिलेला आहे आणि त्याचा खेळाचा प्रकार इथं विचारलेला आहे. सगळ्यांना माहित आहे विराट कोहली क्रिकेट खेळतो. ठीक आहे, विराट कोहलीसाठी जर क्रिकेटच असेल तर नीरज चोप्रा कोणता खेळ खेळतो आपल्याला शोधायचा आहे. तर नीरज चोप्रा आपला ऑलिम्पिकपटू, ज्याने भारताला सुवर्ण पदक आणि रिसेंटली जे काय ऑलिम्पिक झाले होते त्यामध्ये सिल्वर मेडल आलेलं होतं. ठीक आहे, तर काय आपलं सिल्वर मेडल आलेलं होतं, त्याचा खेळ कोणता आहे सगळ्यांना माहित आहे. तर त्याचा खेळ येतो काय येतो, कबड्डी येतो का विद्यार्थी मित्रांनो? नाही. थाळीफेक येतो का विद्यार्थ्यांनो? येत नाही. तर त्याचा खेळ येतो भालाफेक, म्हणून पर्याय क्रमांक एक इथं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे नीरज चोप्रा भालाफेकपटू आहे. ठीक आहे, म्हणून आपलं भालाफेक हा आपला पर्याय इथं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. कळलं सगळ्यांना? चला वेळ न घालवता पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. आता पुढचा क्वेश्चन थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे. आता सगळ्यांना माहित आहे, तुम्ही सगळ्यांनी मराठी ग्रामरमध्ये ते अभ्यास केलेला असेल, म्हणजे अकार विल्य मांडणी करे वर्णमालेमधील अत्यंत महत्वाचा हा हा जो काही प्रकार आहे तो आपण बघितला आपण बघणार आहोत. आणि तुम्ही जर अभ्यास केला तुम्हाला माहित असेल की अकार विल्य मांडणी ठीक आहे कशा पद्धतीने असते. आणि हे अकार विल्य जी काही मांडणी आहे ना विद्यार्थी मित्रांनो, याच पद्धतीने इंग्लिशच्या डिक्शनरीमध्ये जे काही शब्द आलेले असतात, तुम्ही डिक्शनरी वाचली असेल, तुम्ही डिक्शनरीचा अभ्यास केला असेल, तुम्हाला माहित माहित असेल ही गोष्ट की त्या शब्दांची जी काही मांडणी असते ना विद्यार्थी मित्रांनो, ती असते अकारविल्हे, म्हणजे शब्दानुसार आलेली असते. मग ही अकारविल्हे मांडणी म्हणजे कशी? अकारविल्हे मांडणीचा जर विचार केला तर पहिल्या शब्दाचा विचार केला तर ए पासून झेड पर्यंत तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे. ठीक आहे, ए पासून झेड पर्यंत हे काय क्रमाने आलेले सगळे सगळे काय अक्षर आहेत. ठीक आहे, इंग्लिशमधले सगळे अक्षर आहेत. तर मग काय येणार, ए जर ज्याच्या सुरुवातीचा शब्द याला असेल तर सुरुवातीला येईल, ज्याच्या सुरुवातीला झेड आला असेल तो शेवटी येणार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीनं ही मांडणी केलेली असते. जर पहिल्या अक्षरावरून जर तो शब्द ठरत नसेल तर दुसरा अक्षर विचारात घेतला जातो, त्याची पण ए पासून झेड पर्यंतच मांडणी विचारात घेतली जाते, त्याचा क्रमांक विचारात घेतला जातो. दुसऱ्यावरून येत नसेल तर तिसऱ्यावरून विचारात घेतला जातो. अशा पद्धतीनं अशी पूर्ण ही मांडणी डिक्शनरीमध्ये केलेली असते. तर ह्या मांडणीचा आपल्याला अभ्यास इथं माहिती असणं गरजेचं होतं विद्यार्थी मित्रांनो. चला, तुम्हाला सांगितलं, मी जे काही सांगितलं ते कळलं असेल. आता इथं बघा, हे जे काही ठराविक शब्द दिसतात तुम्हाला, यांचा जर विचार केला तर बघा बी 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 सगळ्यांमध्ये पहिल्या स्थानी बी आहे, त्यामुळे त्याच्यावरून आपल्याला ती मांडणी ठरवता येत नाही. मग दुसऱ्या शब्दाचा विचार केला तर इथं ए आहे, इथं आर आहे, इथं ए आहे आणि इथं ओ आहे. आपल्याला शब्द कोणत्या क्रमांकाचा पाहिजे, दुसऱ्या स्थानावर येणारा शब्द पाहिजे. तर ओ ची आणि आर ची गरज लागणार आहे का? दुसऱ्या स्थानावर ए दिसतो, दोन शब्दामध्ये ए दिसतो, मग या दोघांमधूनच दुसऱ्या स्थानावरचा शब्द आपल्याला शोधता येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, इथं ओ आहे म्हणजे हा तिसऱ्या स्थानी येईल आणि आर आहे हा शेवटी आर येतो, तर हा हा शब्द येईल चौथ्या स्थानी. ठीक आहे, म्हणजे तिसरा स्थान आणि चौथं स्थान आपण शोधून घेतलं. आता आपल्याला पहिल्या आणि दुसरं स्थान शोधावं लागणार आहे. आता इथं पण ए आहे आणि इथं पण ए आहे, यावरून शोधता येईल का विद्यार्थी मित्रांनो? तर यावरून शोधता येणार नाही. मग आपल्याला काय घ्यावं लागेल, पुढचा अक्षर आपल्याला विचारात घ्यावं लागेल. तर इथं एन आहे, इथं ए एल आहे. आता सगळ्यांना एबीसीडी माहित आहे, तर तुम्ही जर विचार केला तर A B C D E F G H I J K L, ठीक आहे, मग येतो एम, नंतर येतो एन. ठीक आहे, म्हणजे एल नंतर एन येताना दिसतो, म्हणजेच जो काही अक्षर असेल ज्याच्या तिसऱ्या क्रमांकावर एल असणार आहे तो शब्द पहिल्यांदा येईल आणि ज्याच्या तिसऱ्या क्रमांकावर एन येतो तो शब्द दुसऱ्या क्रमांकावर येईल, म्हणजेच हा पहिल्या क्रमांकावर येणार आणि हा सेकंड येणार, म्हणून पर्याय क्रमांक एक इथं बरोबर आला विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कशा पद्धतीनं डिक्शनरीचा अभ्यास आणि कशा पद्धतीने शब्दांची मांडणी केलेली असते किंवा आपल्या मराठी ग्रामरमध्ये अकारवल्य मांडणी कशा पद्धतीची असते या गोष्टी आपण इथं जाणून घेतल्या विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं असेल अशी अपेक्षा करतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील विद्यार्थी मित्रांनो तर लाईक करत जा. ठीक आहे, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमचे जे काही पोलीस भरतीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला आता चौदावा क्वेश्चन बघून घ्या. परभणी चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे. एकदा क्वेश्चन वाचून घ्या, जरी उत्तर दिलेलं असेल पण का दिलेलं आहे याचा विचार करा तुम्ही. बघा विद्यार्थी मित्रांनो, ड्रायव्हिंग साठी दिलेला आहे बस, हे काय कोणता क्वेश्चन आहे? हा परस्पर संबंधाचा क्वेश्चन आहे. म्हणजे याचा संबंध याच्यासोबत असेल तर याचा संबंध कोणत्या सोबत असेल हे आपल्याला विचारात घ्यायचं आहे. तर ड्रायव्हिंग आपण काय करतो, ड्रायव्हिंग बससाठी करत असतो. जेव्हा ड्राईव्ह करू आपण त्यावेळेसच बस समोर जाईल, तर उड्डाण कोणासाठी विचारात घेतलं जाईल? तर बघा हवेसाठी तर येईल का? येणार नाही. पक्षी उड्डाण घेतो का? पक्षी हवेत उडतो पण तो उड्डाण घेतो का? उड्डाण घेणं म्हणजे काय असतं, अगोदर चालत जाणे आणि मग हवेत उडणे. तर पक्षी तसा त्या पद्धतीचा करतो का, म्हणून पक्षी पण येणार नाही.
पतंग पण होणार नाही. मात्र विमान काय असतो, विमान उड्डाण घेतो. उड्डाण कोणासाठीच आपण शब्द वापरतो तर विमानासाठीच वापरतो. त्यामुळेच पर्याय क्रमांक चार आपलं इथं बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? अशा पद्धतीचा हा संबंध होता विद्यार्थी मित्रांनो. आणि जे काही क्वेश्चन्स होते आपले, आपण जास्तीत जास्त क्वेश्चन घेण्याचा या माहिती बेस्ड क्वेश्चनचा आपण विचार केला होता. सर आपण जवळपास सगळ्या पद्धतीचे क्वेश्चन इथं कव्हर केले विद्यार्थी मित्रांनो. आता तुमचं काम आहे की या टॉपिकवरचे जे काही क्वेश्चन आलेले आहेत त्यांचा सराव करणे हे तुमचं काम आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि मी आज अधिक अधिकृतपणे इथं जाहीर करतो की आपला जो काही बुद्धिमत्ताचा सिलेबस होता आम्ही इथं पूर्णपणे कव्हर केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता खरे खोटे असेल किंवा विधा विधानांची पर्याप्त पर्याप्तता ओळखणे असेल किंवा विधाने कारणे वगैरे जे काही ठराविक टॉपिक आहेत त्यांचे इतकंसं महत्त्व मला दिसत नाही. आणि एखाद्या वेळेस आलेला तर एखादा क्वेश्चन येऊ शकतो. आपण जे काही मॅरेथॉन बॅच घेणार आहोत किंवा आपली जे काही बूस्टर बॅच घेणार आहोत त्यावेळेस पण मी ते क्वेश्चन ऍड करणार आहे विद्यार्थी मित्रांनो त्या टॉपिकचे, आणि त्यावेळेसच तुम्हाला ते एक्सप्लेन करणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, पण तुमचा पंचवीस आउट ऑफ पंचवीस म्हणजे हंड्रेड पर्सेंट मी पूर्णपणे इथं घेण्याचा प्रयत्न केला आहे. आता तुम तुम्हाला पण हंड्रेड पर्सेंट द्यायचा आहे, यांचा सराव करायचा आहे आणि आपला शिकाचा विद्यार्थी पंचवीस आउट ऑफ पंचवीस एक घेणारच आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला अजून काही क्वेरीज असतील तुमच्या मनामध्ये तर सब्जेक्टबद्दल सगळी माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही केव्हाही मला मेसेज करा किंवा कॉल करा, माझ्या पद्धतीने जेव्हा पण उत्तर देण्याचा संभव होईल तेव्हा मी तेव्हा मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. माझा हा नंबर लिहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, seven eight seven five two double zero two nine eight हा माझा नंबर आहे. तुम्ही केव्हाही मेसेज करा मला, तुम्हाला तुमची जे काही क्वेरीज असेल तुम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेन, पुरेपूर प्रयत्न करेन विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, policebharti संबंधात सगळी माहिती जर तुम्हाला कोणत्याही काही तुमच्या मनामध्ये शंका असेल त्यासाठी पण तुम्ही मला कॉल करू शकता विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर जे काही बुद्धिमत्ताचं जे काही सिरीज होती विद्यार्थ्यांनो इथं पूर्णपणे आपण कंप्लीट करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्यासाठी मी एक आनंदाची गोष्ट, आनंदाची बाब तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर बघा, आपलं बुद्धिमत्ता आपण पूर्णपणे कंप्लीट करून घेतलं आहे. जवळजवळ आपले बुद्धिमत्ताचे पंचवीसच्या वर आपले लेक्चर झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. चांगल्या पद्धतीनं प्रत्येक प्रकारचे आपण क्वेश्चन इथं घेतले आहेत विद्यार्थी मित्रांनो. तुमचं काम आहे सराव करणं, जास्तीत जास्त सराव करा. ठीक आहे, रेग्युलर त्याची रिव्हिजन करत राहा आणि रेग्युलर आपल्या दिवसातले दोन तास मॅथ आणि Reasoning तुम्ही देत राहा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आता एक आपण नवीन जे काही ड्रायव्हर जे मुलं आहेत त्यांना ठराविक गोष्ट अभ्यास करायसाठी पुस्तकं नाहीत, पुस्तकं जरी असले पण त्यामध्ये पुरेपूर माहिती नाही आणि त्याचा सराव बरोबर होत नाही. आणि वीस मार्कांसाठी ड्रायव्हिंगचा जो काही सब्जेक्ट असतो, ड्रायव्हरसाठी जो सब्जेक्ट असतो त्याची माहिती असतो, म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं, माहिती असतात, नियम असतो, त्यानंतर कायदे असतात किंवा कल त्यांचे कलमे असतात, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला विचारली जाते. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी आपण जे काही पी वाय क्यू आलेले होते त्या पी वाय क्यू बेस्ड आपण चारशे क्वेश्चनची सिरीज इथे राबवणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. यानंतर तीच आनंदाची गोष्ट होती आणि ड्रायव्हर मित्र जे काही तुमचे असतील, ज्यांना ड्रायव्हरची तयारी करत असतील त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचवा विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी आपण ती सिरीज लॉन्च करतो आहोत. ठीक आहे, तर चारशे क्वेश्चन आपण घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आपण फक्त चारशेच क्वेश्चन नाही, जरी आपण जर चारशे क्वेश्चन आपण इथं घे घेत असू, पण त्या प्रत्येक क्वेश्चनचा आपण अशा पद्धतीने अनालाइज करू की येणारा क्वेश्चन जर से क्वेश्चन सेटर असेल तो कशा पद्धतीनं क्वेश्चन सेट करेल, कशा पद्धतीनं क्वेश्चन येऊ शकतो, त्याचा पण आपण पुरेपूर आपण अंदाज घेऊन आणि जे काही ऑप्शन असतील त्या ऑप्शनवरून कसा क्वेश्चन सेट होऊ शकतो ते तुम्हाला सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि पूर्ण तयारी करून घेणार आहे. म्हणजे फक्त चारशे क्वेश्चनच नाही तर आपण जवळजवळ दीड हजार क्वेश्चनची आपण प्रॅक्टिस करणार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे एकाच क्वेश्चनमधून आपण सगळ्या पद्धतीने त्याला अनालाइज केल्यावर एका क्वेश्चनमधून तीन ते चार क्वेश्चनची तुमची प्रॅक्टिस तिथंच होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. सगळी माहिती चांगल्या पद्धतीने घेतलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही त्याचे पण रेग्युलर व्हिडिओ जे काही ड्रायव्हर मित्र असतील त्यांना सांगा रेग्युलर व्हिडिओ बघायला आणि त्यांचा पण पूर्ण पूर्ण तुम्हाला फायदा होणार आहे. आणि ड्रायव्हरसाठी पण जे काही क्वेश्चन आहे टेक्निकलचे जे वीस मार्क आहेत ते तुम्हाला आउट ऑफ येणारच आहेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला तर या आता मी असं जाहीर करतो की आपलं बुद्धिमत्ता चाचणीचा पूर्णपणे सिलेबस आपण कव्हर करून घेतला विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आता आपण नवीन नवीन सिरीज सोबत ते पुन्हा एकदा भेट भेटणार आहोत. ड्रायव्हरची सिरीज आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तोपर्यंत आनंदित राहा, रेग्युलर फिजिकलची प्रॅक्टिस करत राहा, रेग्युलर अभ्यास करत राहा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला वर्दीही मिळवायचीच आहे. ठीक आहे, आपला सेकाचा एकच हेतू आहे, आपल्याला पंच्याण्णव प्लस घ्यायचे मार्क म्हणजे घ्यायचेच आहेत. मी इथं पूर्णपणे मेहनत घेतो विद्यार्थी मित्रांनो, आता तुमचं पण कार्य आहे, तुम्ही पण मेहनत घ्या. मी तुम्हाला पन्नास टक्के जरी मी मेहनत तुमच्याकडून करून घेत असलो पण पन्नास टक्के तुमचं तुम्ही जर देत असाल ते फुल तुम्ही त्यामध्ये आपलं सर्वस्व घालत असाल तेव्हाच तुम्हाला ते मार्क येणार विद्यार्थी मित्रांनो. तर मला विश्वास आहे तुमच्यावर की तुम्ही पण ते पुरेपूर प्रयत्न कराल आणि तुम्ही तुमचे पूर्ण प्रयत्न करून आपण आपला जो काही जो टार्गेट ठेवला होता आपण पंच्याण्णव प्लस तो आपण आपण पूर्णपणे पार पाडणारच आहोत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला आता आपण पुढच्या सिरीजमध्ये भेटूया ड्रायव्हरसाठी आलेली. तोपर्यंत आनंदित राहा, मजेत राहा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थ्यांना.